नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज आपण मस्त अशी ढाबा स्टाईल शेव टमाटरची रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी अगदी करायला सोपी आहे आणि खायला तर चवीला एक नंबर आहे. आणि या भाजीसाठी विशेष म्हणजे आपल्याला जास्त साहित्यही लागत नाही. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल किती छान असे आपल्या भाजीचा रंग आणि भाजीला तरी आलेली आहेत आणि अगदी बघूनच खावीशी वाटत आहे अशी ही रेसिपी आहे. रेसिपी बघाल तर अगदी सोपी, साधी, सिंपल आहे, करायला तर अगदी सोपी आहे. तर रेसिपी ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा. तसेच चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी तुम्हाला अगदी साध्या, सोप्या, सिंपल आणि पटकन होणाऱ्या रेसिपी दाखवत असते, तर तुम्हाला नक्कीच मदत होईल. बघा तर आपली शेव टमाटर किती छान दिसत आहे, तशीच ती चवीलाही नंबर 1 झाली होती. चला तर मग आपण रेसिपी बघून घेऊ. रेसिपी ही नेहमीचप्रमाणे अगदी सोपी आहे. या ठिकाणी बघा आपल्याला साहित्य 2 कांदे लागणार आहेत आणि खोबरं आणि आलं लागणार आहेत. तर आपण या भाजीचा मसाला अगदी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. हा मसाला आपण गॅसवर भाजून घेणार आहोत. या ठिकाणी मी कांद्याचे वरचे साल काढून घेतलेले आहेत आणि अशा मध्ये फोडून ते अशा प्रकारे भाजून घेत आहे. खोबरंही आपण त्यावरच भाजून घेणार आहोत. अगदी काळं आपल्याला हे कांदा आणि खोबरं करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण आणि अद्रक घेतलेला आहे. हे सर्व वाटण आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. असा मसाला जर तुम्ही घरात करून ठेवला तर तुमच्या या एवढ्या मसाल्याच्या प्रमाणात 3 भाज्या तर नक्कीच होतील. तर मी हा मसाला एकदाच करून ठेवत असते. या ठिकाणी बघा तुम्ही या मसाल्यापासून शेव टमाटर बनवू शकता. शिवाय या ठिकाणी तुम्ही डुबुक वडे किंवा भज्यांची आमटी किंवा पाटवडी अशा बऱ्याच प्रकारच्या मसाल्याच्या भाज्या बनवू शकता. तर तुम्ही हा मसाला बनवून ठेवला आणि थोडा थोडा वापरला तरी तुमची रोजचं जेवण हे अगदी पटकन तयार होईल. या ठिकाणी बघा एक मोठा चमचा मी तेलामध्ये मसाला हा घालून घेतलेला आहे. तेल कडकडीत गरम झालं की आपण यामध्ये जिरे आणि तेजपान घातलं आणि मसाला घातला आहे. लगेचच आपण यामध्ये बेसिक मसाले घालून घेणार आहोत. तर पाव चमचा हळद, 1 चमचा आपण या ठिकाणी एव्हरेस्टचा मटन मसाला वापरलेला आहे, अर्धा चमचा धना जिरा पावडर आणि 1 चमचा कश्मीरी लाल तिखट वापरलेला आहे. आपण ही भाजी अगदी 2 माणसासाठी बनवत आहोत, त्यामुळे या ठिकाणी मी मसाला हा कमी वापरलेला आहे. बाकीचा मसाला आपण डब्यात भरून ठेवू शकतो आणि जेव्हा लागेल तेव्हा वापरू शकतो. त्यानंतर बघा या ठिकाणी एक टोमॅटो मी कट करून घातलेला आहे. टोमॅटो हा आपल्याला उभा मोठ्याच आकारात कट करायचा आहे आणि आपल्याला त्यामधल्या बिया काढायच्या नाहीत. यामध्ये मी 1 चमचा बाजरीचं पीठ घालून घेतलेलं आहे. पीठ घातल्याने आपल्या भाजीला छान असा थिकनेस येतो आणि भाजी खायलाही टेस्टी लागते.
जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ नसेल तर तुम्ही या ठिकाणी 1 चमचा बेसनही वापरू शकता. व्यवस्थित आपल्याला हा मसाला तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे. छान असं आपलं तेल सुटलं होतं. त्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. आपण मोठ्याच आकारात टोमॅटो कट केलेला आहे, त्यामुळे तो शिजला जरी तरी तो भाजीमध्ये छान दिसेल. जर तुम्ही बारीक टोमॅटो चिरून घेतला तर तो पूर्णपणे मेल्ट होऊन जाईल आणि मग पाहिजे तशी चव आपल्या भाजीला लागणार नाहीत. चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून एक उकळी भाजीला काढून घ्यायची आहेत. या ठिकाणी बघा, झाकण ठेवून देणार आहेत आणि भाजीला एक उकळी काढून घेणार आहेत. मस्त अशी तरी आपल्या भाजीला येते आणि भाजीचा थिकनेसही तुम्हाला दिसतच असेल किती छान असा आलेला आहे. आता आपण यावर मस्त अशी शेव टाकून घेणार आहोत. शेव ही आपल्याला अगदी शेवट टाकायची आहे. ज्यावेळेस आपण जेवायला घेतो त्यावेळेस आपण शेव ॲड करणार आहोत. जर तुम्ही आधीच शेव टाकून दिली तर ती शेव ही पूर्णपणे भिजून जाईल आणि भाजी ही बिलकुलही चांगली लागणार नाही. मस्त अशी आपली शेव टमाटर ही तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेत तयार होते आणि ही भाजी तुम्ही जास्त पाहुणे आले तेव्हाही बनवू शकता. जास्त क्वांटिटीत तर ही भाजी अगदी परफेक्ट तयार होते आणि खायलाही छान लागते, तसेच पोटभरीचं जेवणही होतं. बघूनच खावीशी वाटणारी अशी शेव टमाटर आपण अगदी 5 मिनिटात तयार केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि अशा छान छान अगदी सिंपल रेसिपी बघायच्या असतील तर विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा. या ठिकाणी बघा, शेवभाजी घेतली मस्त, त्यासोबत सॅलेड, कांदा, लिंबू आणि भाकरी किंवा चपाती किंवा फुलके, तंदुरी रोटी तुम्ही घेऊ शकता आणि मस्त असं ढाबा स्टाईल शेव टमाटर एन्जॉय करू शकता. रेसिपी अगदी सोपी आहे, कमी साहित्यात तयार होते. तुम्ही जर कधी शेव टमाटर केला नसेल तर एकदा नक्कीच या पद्धतीने करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. अगदी सिंपल अशी रेसिपी आहे. तर अशा नवनवीन रेसिपी बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब करा, तसेच रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा. मी तुमच्यासोबत अगदी पटकन होणाऱ्या टेस्टी अशा रेसिपी शेअर करत असते, तर तुम्हाला नक्कीच मदत होईल. तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि अशा छान छान रेसिपी बघायला मिळतील. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत.